नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं इन्फॉर्मेशन अड्डा ट्वेंटी फोर बाय सेवन या यूट्यूब चॅनलवर. जिल्हा परिषद पदभरती दोन हजार तेवीस मध्ये तुम्ही काही पदांच्या परीक्षा दिलेल्या आहे, काही पदांच्या परीक्षा होणं बाकी आहे. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये महत्त्वाची माहिती अशी आहे की जिल्हा परिषद धाराशिव यांनी त्यांच्या ऑफिशियल वेबसाईटवर औषध निर्माण अधिकारी या पदासाठीची तात्पुरती निवड यादी जाहीर केली होती. त्याच संदर्भात जिल्हा परिषद धाराशिव यांनी त्यांच्या ऑफिशियल वेबसाईटवर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन बाबत एक वेळापत्रक प्रसिद्ध केलेलं आहे. त्याच संदर्भात आपण सविस्तर माहिती पाहणार आहोत. त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. तर बघा मित्रांनो, ही आजच्याच तारखेची डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन बाबत औषध निर्माण अधिकारी या पदाच्या पात्र उमेदवारांना कागदपत्र पडताळणीसाठी उपस्थित राहण्याबाबतचे हे परिपत्रक प्रसिद्ध केलेलं आहे. या ठिकाणी तुम्ही रिक्रुटमेंट या टॅबमध्ये आल्यानंतर तुम्हाला फर्स्ट टॅबमध्येच हा पी डी एफ भेटून जाईल. तसेच तुम्हाला जर हा पी डी एफ पुन्हा एकदा वाचायचा असेल तर आपल्या टेलिग्राम चॅनलवर मी हा पी डी एफ देऊन देईल, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही सविस्तर पुन्हा एकदा वाचू शकता. तर बघा मित्रांनो, आता यामध्ये काय म्हटलंय, औषध निर्माण अधिकारीसाठी तुम्हाला कधी जायचं आहे, कागदपत्र पडताळणीसाठी उपस्थित कधी राहायचं आहे, त्याबाबत सविस्तर माहिती. याच्या अगोदर मित्रांनो प्रोव्हिजनल सिलेक्शन लिस्ट जी आहे ती औषध निर्माण अधिकारीची त्यांनी दिलेली होती. तुम्हाला काय करायचं आहे मित्रांनो की आता तुमची जिल्हा परिषद कमेंट बॉक्समध्ये सांगायची आहे, म्हणजे तुमच्या जिल्हा परिषदेकडून अशा पद्धतीची काही अपडेट आली असल्यास तुमच्यापर्यंत नक्की शेअर केली जाईल. तर मित्रांनो, काही जिल्हा परिषदांनी अशा पद्धतीची माहिती प्रसिद्ध करणं स्थगित केलं होतं आचारसंहितेमुळं, पण आता आचारसंहिता अजून देखील चालू आहे, तरी पण अशा पद्धतीची माहिती प्रसिद्ध होणं पुन्हा एकदा सुरुवात झालेली आहे. उदाहरणार्थ अशा पद्धतीची म्हणजे एक जिल्हा परिषद होती की त्यांनी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन बाबत वेळापत्रक देऊन स्थगिती आणली होती, ती म्हणजे जिल्हा परिषद सिंधुदुर्ग. आता हे पहा मित्रांनो, आरोग्य विभाग जिल्हा परिषद धाराशिव यांच्याकडून हे अशा पद्धतीचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन बाबत परि-, परिपत्रक ओपन केलेलं आहे. यामध्ये विषयामध्ये देण्यात आलेल्या जिल्हा परिषद धाराशिव अंतर्गत सरळ सेवा पदभरती प्रक्रिया दोन हजार तेवीस कागदपत्र पडताळणीसाठी दिनांक तीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा वाजता उपस्थित राहण्याबाबत विषय देण्यात आलेला आहे. म्हणजेच काय, तर तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन जे औषध निर्माण अधिकारी या पदासाठीचे आहे ते तीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा वाजता होणार आहे. मित्रांनो, या ठिकाणी दिनांक जो आहे तो क्लिअर दिसत नाहीये, अशाच पद्धतीची ही फिकट अशी अपलोड केलेली फाईल आहे. त्याच्यानंतर पुढे काय दिले बघा, औषध निर्माण अधिकारी या पदासाठी I B P S Mumbai यांच्याकडील ऑनलाईन परीक्षेतील प्राप्त निकाल. उपरोक्त विषयी जिल्हा परिषद धाराशिव अंतर्गत गट क संवर्गातील सरळ सेवा पदभरती दोन हजार तेवीस साठी जाहिरात क्रमांक एक ऑब्लिक दोन हजार तेवीस दिनांक पाच आठ दोन हजार तेवीसच्या अनुषंगाने I B P S कंपनीमार्फत घेण्यात आलेल्या औषध निर्माण अधिकारी या पदाच्या ऑनलाईन परीक्षेमधील प्राप्त निकालानुसार पात्र गुणवत्ताधारक उमेदवारांनी उमेदवारांची यादी जिल्हा परिषदेच्या Z P Osmanabad dot G O V dot in या जिल्हाधिकारी कार्यालय धाराशिव येथील संकेतस्थळावर दिनांक अकरा मार्च दोन हजार चोवीस रोजी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. तर बघा मित्रांनो, तुमची जी ऑनलाईन परीक्षेमधील प्राप्त जे निकाल आहेत त्याची गुणवत्ताधारक उमेदवारांची यादी जी आहे ती त्यांच्या ऑफिशियल वेबसाईटवर अकरा मार्च दोन हजार चोवीस रोजी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे असं सांगण्यात आलेलं आहे. त्यानंतर काय म्हटलंय, औषध निर्माण अधिकारी या पदासाठी जाहिरातीत नमूद प्रवर्गातील रिक्त पद रिक्त पदे प्रसिद्ध करण्यात येऊन जाहिरातीमधील नमूद प्रवर्गातील रिक्त पदे भरण्यासाठी प्रवर्गनिहाय कागदपत्र पडताळणीसाठी पात्र ठरलेल्या उमेदवारांची यादी जिल्हा परिषदेच्या Z P Osmanabad dot G O V dot in या जिल्हाधिकारी कार्यालय धाराशिव येथील संकेतस्थळावर एकोणीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. तर त्यांचे निकाल आले त्यानंतर त्या निकालांती जे पात्र उमेदवार आहेत त्यांची यादी देखील त्यांनी एकोणीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी प्रसिद्ध केलेली आहे. आता काय म्हटलंय की तुमची जी पात्र उमेदवारांची यादी आहे त्यानुसार औषध निर्माण अधिकारी संवर्गातील भरावयाच्या प्रवर्गीय निहाय रिक्त पदासाठी कागदपत्र पडताळणीसाठी पात्र ठरलेल्या उमेदवारांच्या मूळ शैक्षणिक व इतर आवश्यक सर्व अभिलेख तसेच जाहिरातीमधील नमूद आवश्यक कागदपत्रांची पडताळणी दिनांक तीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा वाजता कुठे होणार आहे? कैलासवासी यशवंतराव चव्हाण जिल्हा परिषद सभागृह धाराशिव येथे करण्यात येणार आहे. तर तुम्हाला मित्रांनो आता औषध निर्माण अधिकारीसाठी जे उमेदवार पात्र ठरलेले आहेत त्या उमेदवारांनी तीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा वाजता कैलासवासी यशवंतराव चव्हाण जिल्हा परिषद सभागृह धाराशिव येथे हजर व्हायचं आहे. जर तुमचे मित्र, मैत्रीण, भाऊ, बहीण कोणी जर असतील औषध निर्माण अधिकारी या पदासाठी जिल्हा परिषद धाराशिव येथे अर्ज केलेले असतील त्या विद्यार्थ्यांना, त्या मित्रांना, त्या मैत्रिणींना, बहिणीला, भावाला कोणी जर असेल तर त्यांच्यापर्यंत ही माहिती नक्की पोहोचवा की तीस एप्रिल दोन हजार चोवीसला त्यांचा औषध निर्माण अधिकारी या पदासाठीची कागदपत्र तपासणीची वेळ ठरवण्यात आलेली आहे. कैलासवासी यशवंतराव चव्हाण जिल्हा परिषद सभागृह धाराशिव येथे हजर व्हायचा अशी माहिती त्यांच्यापर्यंत नक्की शेअर करा. त्यानंतर मित्रांनो तुमच्यासाठी खाली महत्त्वाची माहिती अशी देण्यात आली आहे. तीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी त्यांनी जी तारीख दिलेली आहे, वेळ ठरवलेली आहे, त्या वेळेच्या नंतर जर कोणी उपस्थित राहिलं तर त्याचा नंतर विचार केला जाणार नाही. उमेदवारास निवड प्रक्रियेसंदर्भात कोणताही दावा करता येणार नाही किंवा हक्क सांगता येणार नाही याची नोंद घ्यावी. यासोबत त्यांनी कोणते कोणते कागदपत्र लागणार आहेत याची माहिती दिलेली आहे. त्यानंतर बघा मित्रांनो, ज्या विद्यार्थ्यांची निवड झालेली आहे औषध निर्माण अधिकारी या पदासाठी त्यांची नावे या ठिकाणी देण्यात आली आहेत. या विद्यार्थ्यांनी अकरा वाजता तीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी हजर राहायचं आहे. त्यानंतर कागदपत्र व प्रमाणपत्र कोणती घेऊन जायची आहेत तुम्हाला त्याची माहिती या ठिकाणी देण्यात आली आहे. जर मित्रांनो तुम्हाला ही सर्व माहिती पाहायची असेल तर हा पी डी एफ मी आपल्या टेलिग्राम चॅनलवर देऊन देतो, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही सविस्तर माहिती पुन्हा एकदा वाचू शकता. तर मित्रांनो आताच्या व्हिडिओमध्ये एवढीच महत्त्वाची माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवणं अतिशय गरजेचं होतं. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि अशाच प्रकारच्या रिक्रुटमेंटबद्दल माहिती घेण्यासाठी आपल्या या चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका.